हा प्रकृतीचा फक्त संयम ठेवला पाहिजे वायर वाटते स्क्रीन पासून बाजूला सुटला सेमी या साथ सुटला आणि सात मध्ये गाडी सुप्पड बास्ट माणसात आले आणि पड्याल लढा आहे दोन नंबर मंत्री राजा आणि सम्राट आणि त्यांना पड्याल लढा देतोय माहूर अतिशय सुंदर एकदा हिरवाज वरच्या अस पटकवला संघर्ष यद्धा म्हणून ज्याची खाते असा महिबिरा परत जण म्हटले संपला संपला आणि संपला परंतु कोण संपत नसतो परत एकदा साध्य करून दाखवलं केसरीचा मान असा हा रस्तो केसरीस्तरच या ठिकाणी फार कष्ट कामे आलं आणि ते कामे आणण्यासाठी बैल या ठिकाणी जरी त्याला बोलायला कळत नसलं तरी सगळं काही कळत असतंय क्रीड ग्रें वाले ते क्रीडू तुरुस्त घरात पटकत मध्ये